5 जुलैला सगळेजण वाट बघत बसले होते मिर्झापूर सीझन 3ची आणि आउट ऑफ सिलेबस मूवी आला तो म्हणजे किल. आता होऊ शकतं की किल या मूवीचं तुम्ही नाव पहिल्यांदाच ऐकलं असेल, कारण किल या मूवीची जशी बनायला पाहिजे तशी हाईप बनली नव्हती, परंतु मूवी बघितल्यानंतर माउथ ऑफ पब्लिसिटी खूप जास्त आहे. जे कोणी मूवी बघून आले त्यांना खूप जास्त मूवी आवडत आहे आणि ज्यांना ऍक्शन फिल्म आवडतात त्यांनी तर डोळे झाकून ही मूवी बघायला जायलाच पाहिजे. खूप जास्त चांगली मूवी बनवण्यात आली आहे. एक प्रकारे मिर्झापूर सीझन 3ची सगळेजण वाट बघत बसले होते, परंतु मिर्झापूर पहिले सीझन 2 जसे गाजले तसं तिसरं सीझन गाजलं नाही किंवा तशी स्टोरी नाही, परंतु किलची स्टोरी युनिक आहे, त्यामुळे मिर्झापूर सीझनला मागे टाकत किलचंच मार्केट जास्त झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण किल मूवी कोणी बघायला पाहिजे, कोणी नाही बघायला पाहिजे आणि कोणासाठी हा मूवी बनलेला आहे, किंवा चांगला आहे का वाईट आहे, सगळ्यांची डिटेलमध्ये माहिती बघूया. सगळ्यात अगोदर आपण स्टारकास्ट बद्दल बोलूया. या फिल्मला प्रोड्यूस केलेला आहे करण जोहर यांनी. तुम्हाला विचार पण म्हणजे डोक्यामध्ये पण येणार नाही की करण जोहर अशा मूवीला पण प्रोड्यूस करू शकतो, कारण करण जोहरचं नाव ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये काय येतं? रोमॅन्स. रोमॅन्स सोडून दुसरं त्याला काही जमत असेल असं वाटतच नव्हतं, परंतु हा मूवी प्रोड्यूस करून त्यानं दाखवलेला आहे की त्याची ऍक्शन मध्ये पण जी टेस्ट आहे ते खूप भारी आहे. या फिल्ममध्ये लीड ऍक्टर मध्ये आहेत लक्ष्य आणि राघव. आता लक्ष्यचा हा पहिलाच मूवी आहे, परंतु मूवी बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटणार नाही की त्याचा पहिलाच मूवी असेल, खूप एक्सपिरियन्स प्लेअर आहे असं तुम्हाला वाटेल. त्याची ऍक्टिंग आणि फायटिंग सीन बघून असं वाटेल की खरंच हा येणाऱ्या काळात इंडियातला biggest superstar of action film बनू शकतो असंच वाटेल. आणि राघवबद्दल तर काय बोलावं आता. राघवचं नाव ऐकल्यानंतर सगळ्यांना डान्स रियालिटी शो आणि त्यामध्ये त्यातील त्याची कॉमेडी एवढंच आठवत असतं, परंतु हा मूवी बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की हा माणूस कॉमेडी करू शकतो. म्हणजे एवढी वेगळ्या प्रकारची त्याची ऍक्शन ऍक्टिंग दाखवलेली आहे ना, तुम्ही विचारच नाही करू शकत. जर तुम्ही बॅटमॅन मूवी बघितला असेल आणि त्यामध्ये जर तुम्हाला जोकरची ऍक्टिंग आठवली असेल तर अगदी सेम प्रकारे त्या टाईपचं कॅरेक्टर राघवचं आहे. म्हणजे तो एकदम जोकर टाईपमध्ये ऍक्टिंग करतो. आता जोकर बॅटमॅन बघितला असल्यावर तुम्हाला जोकरनं नक्की कशी ऍक्टिंग केलेली आहे तुम्हाला माहितच आहे, त्या प्रकारे. पण थोडक्यात सांगायचं झालं तर हा मूवी बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की राघव हा कॉमेडी करत असेल, एवढ्या भारी त्यानं परफॉर्मन्स दिलेला आहे. तर आता फिल्मच्या स्टोरीवर येऊया. तर स्टोरी अशी आहे की लक्ष्य हा आर्मीमध्ये कमांडो असतो, त्याच्या गर्लफ्रेंडची एंगेजमेंट होणार असते, त्यामुळे तो येतो आणि तिला पळून नेण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती स्पष्ट नकार देते, एंगेजमेंट होऊ दे म्हणते, आपण नंतर पळून जाऊ. आणि जेव्हा ते रांची ते दिल्लीला जाणार असते ट्रेननं, राजधानी एक्सप्रेसनं, त्यामध्ये तिच्या फॅमिली सोबत ती जाणार असते. त्याच ट्रेनमध्ये लक्ष्य आणि त्याचा फ्रेंड पण जातो. आणि आता मूवीची जी सुरुवात होते ती ट्रेन पासून होते आणि जवळपास 99% जी मूवी शूट झालेली आहे ती ट्रेनमध्ये आहे. जे ऍक्शन जे काही आहे ते सगळं ट्रेनमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत इंडियामध्ये तुम्ही अशी फिल्मच बघितली नसेल की म्हणजे एवढ्या कॉम्पॅक्ट. आता तुम्ही विचार करा की रेल्वेचा डब्बाच केवढा असतो आणि त्याच्यामध्ये ऍक्शन वाल्या, ते पण वेगवेगळ्या अँगलने. आणि ऍक्शन अशी की ऍक्शन नॉर्मल नाही, ऍक्शन अशी की तुम्ही विचारच नाही करू शकत. एक सेकंद जरी मागे पुढे झालं तरी 2-3 मर्डर झालेले आहेत असं धरून चाला तुम्ही. एवढ्या डेंजर प्रकारची ऍक्शन दाखवलेली आहे. जेव्हा ते ट्रेनमध्ये जातात तेव्हा वॉशरूम मध्ये जाऊन तो प्रपोज करतो, हा एक सीन भारी आहे, म्हणजे आतापर्यंत कधी तसं दाखवलेलं नव्हतं. त्यानंतर खरे फिल्मची स्टोरी चालू होते. त्यानंतर काही गुंड डाकू ट्रेनमध्ये चढतात, जवळपास ते 40 डाकू असतात. त्यांचा एवढाच हेतू असतो की लूटपाट करायची, जे काही सोनं बिनं असेल ते म्हणजे चोरी करायला आलेले असतात एक प्रकारे. पण त्यांना माहित नसतं की या ट्रेनच्या डब्यामध्ये 2 कमांडो पण आहेत, त्यामुळे ते चोरीचा प्लॅन करायला सुरुवात करतात. परंतु मग लगेच हे कमांडो ह्यांच्या फॉर्ममध्ये येतात आणि तिथून पुढे फक्त मारामारी चालू होते. मारामारी म्हणण्यापेक्षा ह्याचा फोन कर, त्याचा फोन कर, अशा प्रकारचं चालू होतं. राघव जेव्हा लक्ष्यच्या गर्लफ्रेंडला मारतो तेव्हापासून खऱ्या फिल्मची स्टोरी चालू होते. स्टोरी म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये डायलॉगच नाही जवळपास, असं धरा की डायलॉग जवळपास 20% असतील आणि 80% फक्त मारामारी आहे. जर तुम्ही ॲनिमल मूव्ही बघितला असेल तर ॲनिमल पेक्षा 10 पटीनं हा मूव्ही डेंजर आहे असं तुम्ही म्हणू शकता. बोलणं कमी आहे, नुसतं मारामारी, नुसतं मारामारी आहे. एक सेकंद जरी मागं पुढे झालं तरी स्टोरी पुढे गेलेली आहे. आणि जे मर्डर होतात ते कोणत्या ना कोणत्या कारणावरून होतात असं पण दाखवलेलं आहे. डायलॉग खूप कमी आहेत आणि ही स्टोरी खूप फास्ट आहे, म्हणजे तुम्हाला असं विचार करायला चान्सच भेटत नाही की तुम्ही 2 सेकंद विचार करायला गेलं तर स्टोरी 8 सेकंद पुढे गेलेली असते आणि तोपर्यंत एकदम मर्डर पण झालेले असते. आता ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर तुम्ही या मूव्हीमध्ये जर ऍक्शन बघितले, अशा प्रकारचे ऍक्शन तुम्ही इंडियन सिनेमामध्ये आतापर्यंत तरी बघितलेले नसणार. आणि लहान मुलांनी तर ही मूव्ही बघूच नाही, 18 वर्षाच्या खालील मुलांसाठी ही मूव्ही नाही पण, आणि त्यांनी बघू नये पण. आणि फक्त जे वयानं 18 वर्षाचे झालेले आहेत त्यांनी सुद्धा बघू नये, कारण त्या मूव्हीमध्ये असे काही सीन आहेत जे खरंच ते सीन बघितल्यानंतर कोणाला पण भीती वाटू शकते. म्हणजे चेहऱ्याला आग लावून जाळून देतात आणि तो व्यक्ती पळत राहतो, अशा प्रकारचा एक सीन आहे, तो खूप विचित्र वाटतो. परत एक चाकू फेकून डोळ्यात मारतो, तो पण असा विचित्र वाटतो. म्हणजे एक प्रकारे सांगायचं झालं तर जर तुम्हाला ॲनिमल मूव्ही आवडली असेल तर त्याचसारखी ही मूव्ही आहे, त्याच्यापेक्षा 1000 पटीने ऍक्शन आहे आणि हा ऍक्शन खूप भारी वाटतो, कोणत्या तरी कारणासाठी होत आहे असं वाटत असतं, तर अशा टाईपची ही मूव्ही आहे. आणि जर तुम्हाला रोमॅन्टिक, कॉमेडी अशा टाईपची मूव्ही आवडत असतील तर ही मूव्ही तुमच्यासाठी नाही, परंतु ज्यांना ऍक्शन मूव्ही आवडतात त्यांनी ही मूव्ही नक्कीच बघायला पाहिजे. आणि सगळीकडे जी चर्चा होत आहे ती या हिरोची लक्ष्यची पहिलाच मूव्ही असताना त्याने जो ऍक्टिंग केलेली आहे, त्याने जो परफॉर्मन्स दिलेला आहे त्याच्याबद्दल खूप जास्त चर्चा होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो खूप मोठा सुपरस्टार बनू शकतो असं तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे. तर आता तुम्ही हा मूव्ही बघितलेला असेल तर कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं, आणि हा रिव्ह्यू ऐकून जर तुम्ही बघायला जाणार असाल तर बघून आल्यानंतर कमेंट करून सांगा की तुम्हाला मूव्ही कसा वाटला.